शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या महाराष्ट्रावर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय असून महाराष्ट्रात अनेक भागात कुठे रिमझिम स्वरूपाचा, कुठे मध्यम स्वरूपाचा तर कुठे मुसळधार पाऊस बरसताना दिसतोय. महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये पावसाची हजेरी लागली असून दुपारनंतर कोकणातील पावसाचा प्रभाव थोडा कमी झाला आहे. मात्र मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भही बऱ्याच भागात आज पाऊस आहे. पूर्व विदर्भात थोडा पावसाचा जोर कमी असून कोकणातील पावसाचा जोरही दुपारनंतर कमी झाला आहे. ताज्या उपग्रही छायाचित्रानुसार महाराष्ट्रामध्ये भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाळी वातावरण आहे. नागपूरला विरळ हलक्या स्वरूपाचा पावसाचं वातावरण आहे. तीच परिस्थिती वर्ध्याला आहे. अमरावती, अकोल्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण आहे. त्यानंतर यवतमाळच्या पश्चिमी भागात पावसाळी वातावरण तयार झालं आहे. नांदेड, वाशिम, हिंगोली, परभणी, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर आणि धाराशिवच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. सोलापूरच्याही काही भागात विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण आहे. पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरणास अनुकूल स्थिती आहे. साताऱ्यात रिमझिमसाठी अनुकूल वातावरण आहे. रायगड जिल्ह्यात आणि ठाणे जिल्ह्यातही विरळ पाऊस आहे. परंतु एकूणच पावसाची स्थिती सध्या महाराष्ट्रात मोठ्या क्षेत्रावर तयार झालेली आहे. सांगली जिल्ह्यातही विरळ पावसाचं वातावरण आहे. मात्र रात्री मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, नाशिक जिल्ह्यात सुद्धा पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. या हवामानात आता उद्या काय बदल होईल तर थोडा विदर्भात विरळ पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्रातही विरळ पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडं पावसाळी प्रमाण वाढू शकतं नाशिक जिल्ह्यासहित. दक्षिण कोकणात मात्र उद्या पावसात जोर असण्याची शक्यता आहे. एकूणच हा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. या अंदाजामध्ये फारसा बदल नाही. विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे सतरा तारखेला. उत्तर महाराष्ट्रातही आणि मराठवाड्यातही विरळ पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र विरळ पाऊस असणार आहे. म्हणजे सर्वदूर पाऊस असणार नाही, परंतु ठिकठिकाणी स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे. कोकणात मात्र उद्या आणि परवा दोन दिवस बऱ्याच भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. आणि आपण ठाणे, मुंबई, कोकणातील इतर प्रकल्प आणि घाटमाथ्यावरील पाण्यांमुळे पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातीलही काही तलाव क्षेत्रात पाण्याचं प्रमाण आता वाढू लागलं आहे. अगदी दहा टक्क्यावर असलेला पाणीसाठा आता तीस टक्क्याच्यापर्यंत पोहोचला आहे. तर मुंबईतील बहुतांश पाणी प्रकल्पात पन्नाशी ओलांडली आहे. स्कायमेटने आज पंधरा तारखेला जे वातावरण दाखवलं होतं महाराष्ट्रामध्ये त्यानुसार बऱ्याच भागात पाऊस पडलेला आहे. उद्या पावसाचा जोर हा पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र असा राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातही पावसाचा प्रभाव राहील. दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव राहणार आहे. हा स्कायमेटचा अंदाज आहे. सतरा तारखेला विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळ्यातून राहणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रात उद्या देखील जोरदार पाऊस वातावरण दाखवलेलं आहे आणि ते संपूर्ण महाराष्ट्रात दाखवलं आहे. त्यामुळे इतर मॉडेलच्या तुलनेत महाराष्ट्रात पावसाची शक्यता ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवल्यामुळे उद्याही जोरदार वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, कोकण असा जोर राहण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला हे वातावरण थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकेल. मग यामध्ये मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम विदर्भ असेल आणि उत्तर कोकण किंवा कोकणातल्या सर्व भागात पावसाचा जोर राहणार आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून मग पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाच्या दक्षिणी भागात पाऊस कमी होईल. कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर आता स्थिरावलेलं आहे. यामध्ये नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे आणि हे संपूर्ण वातावरण पुढे नाशिक जिल्ह्याकडे किंवा नंदुरबार, धुळ्याकडे सरकू शकतं रात्री. याचा प्रभाव रात्री देखील महाराष्ट्रावर बराच काळ राहण्याची शक्यता आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये आज समाधानकारक पाऊस बऱ्याच विभागात झाल्याचं दिसतंय आणि मोठ्या क्षेत्रावर या कमी दाबाचा प्रभाव झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पिकांना जीवदान मिळणारा पाऊस आणि बऱ्याच ठिकाणी पावसाची गरज सध्या तरी भागल्याचं दिसतंय. सर्वत्र हा पाऊस पडलेला नाही, बरेच भाग सुटलेले आहेत, परंतु सध्या या पावसाची अतिशय गरज होती.
पुढेही दोन दिवस हे पावसाळी वातावरण राहणार आहे. आणखीही अनेक भागात विरळ स्वरूपात पाऊस पडेल. आपण या मॉडेलनुसार फक्त कमी दाब कशा पद्धतीने पुढे सरकतो हे आपण बघतो. उद्या देखील कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर आणि बऱ्याच भागावर महाराष्ट्राच्या राहणार आहे. त्यामुळे या काळातही महाराष्ट्रात काही ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी दाबामुळे पाऊस पडणार आहे. एकूणच हे वातावरण सतरा तारखेला गुजरातकडे सरकेल. असं असलं तरी अठरा तारखेला पुन्हा एक भुवनेश्वरच्या दरम्यान नवीन डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे. या डिप्रेशनचा तसा महाराष्ट्रावर फार परिणाम होणार नाही. पुढील तीन दिवसामध्ये अहिल्यानगर, बीड, लातूर, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहणार आहे. सोलापूर उत्तरलाही पावसाचा जोर राहील. नाशिक पश्चिम आणि धुळ्याच्याही नंदुरबारच्याही काही भागात पावसाचा जोर राहणार आहे. पावसाचा जोर कमी कुठे राहणार आहे तर पुणे, सातारा आणि सांगलीच्या काही भागात थोडा पावसाचा जोर कमी आहे. कोकण किनारपट्टीला मात्र पावसाचा जोर कायम राहणार आहे. सध्या आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, परभणी, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना या बहुतांश भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. आज थोडं पुणे जिल्ह्यामध्ये सातारा, सांगली, नाशिक, धुळे पश्चिम, नंदुरबारच्या काही भागात पावसाचं प्रमाण कमी आहे. पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण थोडं कमी आहे. परंतु एकूणच आपण जर हे वातावरण कसं बदलतं हे जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये रात्री देखील मोठे पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी स्पष्ट होते. कारण लातूर, धाराशिव, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर पूर्व आणि उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, नाशिक जिल्ह्यातही याचा प्रभाव थोडा रात्री वाढण्याची शक्यता आहे आणि कोकण किनारपट्टीला देखील पावसाळी प्रभाव राहील. आता जो महाराष्ट्रात पाऊस पडतोय हा पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव नसून हा बंगालच्या उपसागरातून आलेल्या वातावरणामुळे महाराष्ट्रात एक कमी दाबाचं वातावरण तयार झालं आहे.
उद्या देखील याचा प्रभाव महाराष्ट्रात बऱ्याच विभागात राहील आणि उत्तर महाराष्ट्रात उद्या थोडं पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. पालघर, मुंबईलाही याचा मोठा फटका बसण्याची शक्यता उद्या आहे. सतरा तारखेलाही महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव आहे. विदर्भात नऊशे अठ्ठ्याण्णव तर मध्य महाराष्ट्रामध्ये एक हजार हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. त्यामुळे ढग खेचले जात आहेत. कमी दाबापाठी कमी दाब निर्माण होण्याचं वातावरण कायम राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुढेही पावसाळी वातावरण राहील. महाराष्ट्राची पावसाची गरज कमी दाब भागवतील असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.